श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला बँकेचं काम असेल, मुलगी पाहायला जायचं असेल, मुलगा पाहायला जायचा असेल, नोकरीच्यासाठी मुलाखतीला जायचं असेल, अभ्यास करताना जवळ ठेवायचा असेल, केल्यावर अभ्यास लक्षात राहावा असं वाटत असेल, कुठंही यशप्राप्ती भेटावी असं वाटत असेल, कोर्टाचं काम असेल, कोर्टाची तारीख असेल, असं कोणतंही मोठं काम असेल तर यासाठी मी आपल्याला एकदम प्रभावी तोडगा सांगणार आहे की ज्यावेळेस आपल्याला वाटतं आपण मुलाखतीला गेलो आपलं यशप्राप्ती भेटावी, कोर्टात गेलं यशप्राप्ती भेटावी, आपण मुलगी पाहायला गेलो किंवा मुलगा पाहायला गेलो त्या लोकांनी आपल्याला आपलं चांगलं म्हणजे आपल्याला हा मानावं, आपली इच्छा पूर्ण व्हावं, आपल्याला जर असं वाटत असेल तर आपण ज्या दिवशी आपल्याला कोर्टाच्या कामावर जायचं असेल किंवा ज्या दिवशी आपल्याला महत्त्वाच्या कामासाठी जायचं असेल किंवा बँकेचं लोन आपल्याला पास होण्यासाठी आपल्याला अधिकाऱ्याला भेटायला जायचं असेल तर आपल्याला सगळ्यात प्रभावी एक तोडगा मी देणार आहे की ज्या दिवशी आपल्याला जायचं आहे सकाळी उठायचं, महाराजांना विनंती करायची, एक मास श्री स्वामी समर्थ जप करायचा, मग आपण औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. औदुंबराच्या झाडापाशी गेल्यानंतर एक नऊ इंचाची औदुंबराची काडी आणायची आहे आणि ती नऊ इंचाची औदुंबराची काडी आणल्यानंतर आपण ती स्वामींपुढं ठेवायची आहे आणि स्वामी पुढं ठेवल्यानंतर तेव्हा धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि हातामध्ये धरून एक दहा मिनटं श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. असं केल्यानंतर आपण ती जी काडी आहे ती काडी घ्यायची आहे आणि त्याचे दोन भाग समान करायचे आहे आणि त्याचे दोन भाग समान केल्यानंतर एक भाग स्वामींपुढं ठेवायचा आणि एक अर्धी जी काडी आहे ती काडी आपण स्वतः जवळ घ्यायची आणि ज्या कामासाठी जाणार आहे त्या ज्या कामासाठी आपण जाणार आहोत त्यावेळेस आपण जाताना ती संग घेऊन जायची आहे. असं आपण घेऊन गेल्यानंतर तिथं शंभर टक्के आपलं काम होणार आहे आणि ते काम होणार तर आहेच, पण ते काम झाल्यानंतर आपण घरी आल्यानंतर ती जी अर्धी काडी आहे स्वामींपुढं ठेवलेली अर्धी काडी आणि तुमच्याजवळची अर्धी काडी दोन्ही घ्यायच्या आणि पाण्यामध्ये विसर्जन करायच्या. असं जर आपण केलं तर आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण होते आणि आपलं काम होते, त्या कामात यशप्राप्ती भेटते. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.